अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे या राज्यातील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. जर शेतकऱ्यांचा जर फक्त विचार करायचा झाला तर साधारणतः या राज्यामध्ये एक कोटी एकतीस लाख शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला. आपण क्षेत्राचा जर विचार करायचा जर त्याचा साधारणतः एक कोटी तीन लाख हेक्टर पिकाला त्यात खूप मोठ्या प्रमाणात त्या पिकांचं नुकसान झालं. आणि हे नुकसान झाल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जे आपल्या सर्वांना शेतकऱ्यांना जे आश्वासित केलं होतं त्याप्रमाणे जे पॅकेज जाहीर केलं होतं त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत ही देणं सुरू केलेलं आहे. तर निश्चित प्रकारे काल आपण जो ज्या बाबतीमध्ये केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण साहेबांनी जे स्टेटमेंट केलं तो प्रस्ताव राज्य शासनावरती अतिवृष्टीचा पाठवलेला नाही. या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक सांगतो की गेल्या आठवड्यातच तो प्रस्ताव हा राज्याच्या सी एम कार्यालयातून आपण मदत पुनर्वसनच्या माध्यमातून तो प्रस्ताव हा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आणि केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जरी जरी केंद्र सरकारला आपण अजून निधी आपल्याला रक्कम जरी मिळाली नसली तर केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती राज्य सरकारने ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना मदत ही निश्चित प्रकारे दिलेली आहे आणि अजूनही काय बाकी आहे ती सुद्धा मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे दिली जाईल.